नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा ठेचा बनवणार आहोत. खूपच चविष्ट लागतो. ने नॉर्मली जो आपण ठेचा बनवतो तो आपण हिरवी मिरची आणि शेंगदाणे भाजून करतो, पण आज आपण कच्ची हिरवी मिरची आणि कच्च्या शेंगदाण्याचा ठेचा बनवणार आहोत. हा ठेचा तुम्ही बनवून एअरटाईट डब्यामध्ये भरून आठ दिवस खाऊ शकता, खूप छान लागतो. तर त्यासाठी इथं मी अर्धी वाटी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या थोड्याशा तिखट आहेत, त्यांना स्वच्छ धुवून कपड्यांनी पुसून त्याची देठं काढून घेतलेली आहेत. त्याचसोबत अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर तुम्ही तिखट जास्त खात असाल तर मिरची थोडीशी वाढवू शकता आणि कमी खात असाल तर थोडीशी कमी पण करू शकता. प्रमाण असं काही नाही आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपले जे शेंगदाणे आहेत ते थोडेसे जाडसर वाटून घेऊया. आपल्याला शेंगदाणे एकदम जाडसर वाटायचे आहेत, बारीक बिलकुल करायचे नाही आहे. तर हे शेंगदाणे तुम्ही बघू शकताय, त्याची मी भरड करून घेतलेली आहे आणि एकदम बारीक बिलकुल नाही आहे, जाडसर आहे हे. हे बघा अशा प्रकारे. आता यामध्ये आपण याच भांड्यामध्ये हिरवी मिरची जी आहे ती पण वाटून घेणार आहोत. तुम्ही हिरवी मिरची जर अगोदर वाटली तर आपले शेंगदाणे जे आहेत ते छान बारीक वाटले जाणार नाहीत, त्यामुळे कधीही शेंगदाणे अगोदर वाटून घ्यायचे. आणि जर तुम्ही दोन्ही एकत्र वाटलं तरीही आपले जे हिरवी मिरची आणि शेंगदाणे आहेत ते व्यवस्थित वाटले जात नाहीत, त्यामुळे मी वेगळं वेगळं वाटलेलं आहे. तर त्याच शेंगदाण्यामध्ये मी हे हिरवी मिरचीची पण पेस्ट यामध्ये ॲड करते. थोडंसं मिक्स करून घेऊया. हे बघा, आता यामध्ये आपण घालणार आहोत एक एक ते दीड चमचा साखर. जर तुम्ही जास्त तिखट खात नसाल खात असाल तर साखर थोडीशी कमी घातलं तरीही चालेल. त्याचसोबत मीठ चवीनुसार, अर्धा छोटा चमचा भाजलेले जिऱ्याची पावडर घालणार आहे. खूप छान चव येते, आंबट गोड तिखट अशी. तर इथे मी एक लिंबू घेतलेला आहे, त्या पूर्ण लिंबाचा रस आपण यामध्ये ॲड करणार आहोत. एक अख्खा लिंबू आहे हा, या अख्ख्या लिंबाचा आपण रस यामध्ये ॲड करणार आहोत. आंबट गोड तिखट चव येते याने. जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही आमचूर पावडरचा पण वापर करू शकता, पण लिंबाने खूपच छान चव येते. तर तुम्ही बघू शकताय पूर्ण लिंबाचा रस मी यामध्ये ॲड केलेला आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. लिंबाचा जो ओलसरपणा आहे त्यामुळे आपलं जे मिश्रण आहे ते छान एकजीव होतं. आणि बघू शकताय तुम्ही याला मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. खूप छान लागतं. न जे आपण नेहमी ठेचा बनवतो त्यापेक्षा थोडासा वेगळा आहे आणि चविष्टही आहे. तर आता आपण याला साईडला ठेवूया आणि याची फोडणी बनवून घेऊया. तर फोडणीसाठी गॅसवर मी एक छोटी कढाई ठेवली आणि त्यावर मध्ये मी दोन ते तीन चमचे तेल गरम करणार आहे. तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, त्याचसोबत एक चमचा लसूणची पेस्ट, फक्त लसूणची पेस्ट आहे ही, थोडीशी जाडसर कुटलेली. त्याचसोबत कढीपत्त्याची काही पानं घालून छान फ्राय करून घ्यायचं आहे. लसणाचा आणि कढीपत्त्याचा छान कलर चेंज झाला की आपण यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालणार आहे. मला कोथिंबीर तळलेली आवडते त्यामुळे मी इथं तळूनच घालते. तुम्हाला जर अशी कच्ची आवडत असेल तर तुम्ही तसंच ठेच्यामध्ये घातली तरीही चांगली लागते, पण तळून अशा प्रकारे जर तुम्ही घातली तर छान कुरकुरीत होते आणि दाताखाली आली की खूप छान लागते. तर आपली फोडणीही तयार आहे. गॅस बंद करते आणि ही फोडणी आपण थोडीशी थंड करून घेणार आहोत. पूर्ण थंड नाही, थोडीशी थंड करून घ्यायची आहे. तर आपली फोडणी थोडीशी थंड झाली तर आता आपण ही आपल्या ठेच्यावर घालूया. खूप छान आणि खूप चविष्ट लागतो हा ठेचा. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, त्याचसोबत रोजचा जो वरण भात असतो त्यासोबतही तोंडी लावणं म्हणून खाऊ शकता. खूप छान लागतो. तर फोडणी घातल्यानंतर याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपला जो ठेचा आहे तो एकदम तयार आहे. तुम्ही हा ठेचा एखाद्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवला तर आठ ते दहा दिवस टिकतो आणि जर बाहेर ठेवला तरीही दोन तीन दिवस तरी आरामात टिकतो. खूप चविष्ट लागतो. नक्की एक वेळेस अशा प्रकारे करून बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नोटिफिकेशन जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत. धन्यवाद.